नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये पराभूत झालेल्या उमेदवारांनी विजयी उमेदवारांच्या निवडीस आव्हान देणाऱ्या याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल केल्या आहेत. विशेष म्हणजे याचिका दाखल करण्याचा कालचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या दिवशीच या याचिका दाखल झाल्या. महाराष्ट्रातून सुमारे पस्तीस आमदारांच्या निवडीस आव्हान देण्यात आले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणातील आमदारांच्या निवडीस आव्हान देण्याची महाराष्ट्रातील ही कदाचित पहिलीच वेळ असावी. विशेष म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा आमदारांपैकी तब्बल आठ आमदारांच्या निवडीस असे आव्हान देण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. कुणी कुणी दिले आव्हान? आव्हान दिल्यावर नेमकं काय होतं? आमदारकी रद्द होते का? नगर जिल्ह्यातील कुणाला मिळाले आव्हान? या सगळ्या विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. कोणकोणत्या आमदारांविरोधात याचिका दाखल झाली आहे ते आपण पाहू. संजय शिरसाट, धनंजय मुंडे, सुरेश धस, हिकमत उढाण, संतोष दानवे, तानाजी सावंत, अर्जुन खोतकर, आमदार रमेश कराड, नमिता मुंदडा, संजय बनसोडे, राजू नवघरे, बाबासाहेब पाटील, मंजुळा गावित, अमोल पाटील यांच्यासह अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेरचे आमदार अमोल खताळ, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार, अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे, अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप, राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले, पारनेरचे आमदार प्राध्यापक काशीनाथ दाते, कोपरगावचे आमदार आशुतोष काळे या आमदारांविरोधातही याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिका दाखल झाल्यावर नगर जिल्ह्यात गाजलेल्या एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या गडाख विखे खटल्याची आठवण झाली. हा खटला त्यावेळी महाराष्ट्रात पहिलाच असल्याने चांगलाच गाजला होता. विशेष म्हणजे त्यावेळी स्वर्गीय बाळासाहेब विखे यांनी यशवंतराव गडाख यांच्यासह शरद पवारांविरोधात घेतलेल्या हरकती उच्च न्यायालयाने मान्य करत गडाख यांची खासदारकीही रद्द केली होती. आता पुन्हा नगर जिल्ह्यातील आठ व संपूर्ण महाराष्ट्रातील पस्तीस आमदारांविरोधात याचिका दाखल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे कालच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व नगरचे पराभूत उमेदवार अभिषेक कळमकर यांनी मतदार यंत्र पडताळणीचा अर्ज माघारी घेतला होता. त्यापूर्वी प्राजक्त तनपुरे यांनीही मतदान पडताळणी अर्ज मागे घेतला होता. मात्र काल मतदान यंत्र पडताळणी अर्ज मागे घेऊन आता त्यांनी थेट नूतन आमदाराच्या निवडीलाच आव्हान दिले आहे. कोणत्या कारणांनी या उमेदवारांनी आव्हान दिले आहे ते एकदा पाहू. पहिलं, निवडणुकीत विजयी उमेदवारांनी वोट जिहादचा अपप्रचार केला. दुसरं, अमृत ज्येष्ठ नागरिक, लाडकी बहीण, महिला सन्मान आदी योजना बंद पाडण्याची भीती घातली गेली. तिसरं, यूट्यूबवर विरोधकांबाबतील अपप्रचार करण्यात आला. चौथं, मतदार यादीतील बदल, आचारसंहितेचा भंग, मतमोजणी प्रक्रियेतील त्रुटी यावरही आक्षेप नोंदवले गेले आहेत. नगर जिल्ह्यात कोणाविरुद्ध याचिका दाखल झाल्या ते आपण पाहू. पहिलं, बाळासाहेब थोरात संगमनेर यांनी अमोल खताळ यांच्या विरोधात याचिका केली.
दुसरं, राम शिंदे कर्जत जामखेड यांनी रोहित पवार यांच्या विरोधात याचिका केली. तिसरे, अभिषेक कळमकर अहिल्यानगर शहर यांनी संग्राम जगताप यांच्या विरोधात याचिका केली. चौथे, प्रताप ढाकणे शेवगाव पाथर्डी यांनी मोनिका राजळे यांच्या विरोधात याचिका केली. पाचवे, प्राजक्त तनपुरे राहुरी यांनी शिवाजी कर्डिले यांच्या विरोधात याचिका दाखल केली. सहावे, अमित भांगरे अकोले यांनी किरण लहामटे यांच्या विरोधात याचिका दाखल केली. सातवे, राणी लंके पारनेर यांनी काशीनाथ दाते यांच्या विरोधात याचिका दाखल केली. आणि आठवे, संदीप वरपे कोपरगाव यांनी आशुतोष काळे यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. आता याचिका दाखल झाल्यावर काय होते ते पाहू. निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या चौकटीतच उमेदवारांनी निवडणूक लढवावी लागते. एखाद्या उमेदवाराने जर आदर्श आचारसंहितेचा भंग केला तर त्याच्या विरोधात निवडणूक आयोग किंवा थेट उच्च न्यायालयात आव्हान देता येते. नगर जिल्ह्यातील आठ उमेदवारांसह राज्यातील पस्तीस उमेदवारांनी त्यांच्या विरोधातील उमेदवारांच्या निवडीवर आक्षेप घेतला आहे. आता या प्रत्येक उमेदवारांनी त्यांच्या विरोधातील उमेदवारावर स्वतंत्रपणे वेगवेगळे आक्षेप घेतले आहेत. या सगळ्या आक्षेपांवर न्यायालयात पुरावे सादर करावे लागणार आहे. या उमेदवारांनी खरंच आचारसंहितेचा भंग केल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आले व पराभूत उमेदवाराला सबळ पुरावा दाखवता आला तर आमदारकी रद्द करायची की आणखी काही शिक्षा द्यायची हे पूर्णतः न्यायालयाच्या हातात असते. त्यामुळे या याचिकांवर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाकडून काय निर्णय येतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. निवडणुकीशी संबंधित या याचिकांवर न्यायालयाचा निकाल काय राहतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.